तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण मित्रांनो सातेवाडीच्या मैदानात आलोय आणि सातेवाडीचं भव्य दिव्य मैदान होतं. पिस्टनचे मालक आहेत. काय सांगचाल आजच्या मैदानाविषयी?
मैदान चांगलं झालं, रितसर झालं मैदान.
बर, आणि फाट्या कशा होत्या? अनेक लोक म्हणून खाड्याबड आहेत, काय असतं?
नाही नाही, काय नाही. फाट्या चांगल्या होत्या, पुढे थांबायला चांगली जागा होती.
मित्रांनो, सातेवाडीकरांचा आभार का मानावं, कारण अनेक लोक म्हणून खडं होतं, परंतु त्यांनी मैदानाला एवढा खर्च केला आणि मैदान काय असतं ते आज सातेवाडीकरांनी दाखवलं. इकडं बकासूरचे मॅनेजर आहेत किंवा मित्रांनो, ह्यांना तर सगळे ओळखते तीच. काय आजचं नियोजन कसं झालं काय?
नियोजन बऱ्याच दिवसापूर्वी झालं होतं. कॉकटेल आणि बकासूर गाडी चांगली पाहिली, 4 नंबरचे मानकरी झाली.
बरं, काय होतं माहिती का, कड आली की विषय सोडून द्यायचा. काय म्हणा, कडेमुळे काय प्रॉब्लेम येतोय नक्की?
नाही, काय होतंय, बकासूर उजव्या बाजून जरा पब्लिकने थोडासा हे होतं, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतोय.
पण आज मधनं गाडी असते तर?
काय ते जर तर तो विषय आहे.
बर, त्या दिवशी पण जरा गाडी सारख्याची जरा दरीत गेल्यानंतर तुम्ही सांगितलं की बाबा जरा गाणं बंद.
त्यावेळी काय झालं, गाड्याचा सुटल्या पुढं ते कॅन्यामध्ये सर्जा पडला होता. सर्जा आणि हरण्या, आणि त्यावेळी डीजे गाणं होतं आणि त्या डीजे इथं सर्जाचं गाणं चालू होतं. ज्या टीका करणाऱ्या ते आपल्या घर बसले, त्यांना काही काम धंदा नाही, तर ते काम टेकडे त्यांना बोलाय काय तेव्हा त्यांचं फक्त त्यांच्याकडे शिपूट नाही, ते काय बोलणार.
बरं, काय सांगचाल बकासूर विषय, काय अजून काय सांगचाल?
काय बकासूर बकासूर आहे, काय त्याबद्दल सांगणार काय आता म्हणजे.
नियोजन कसं असतं म्हणजे बकासूरचं नियोजन म्हणजे कसं, आता महाराष्ट्रातला सगळ्यात टॉपचा बैल म्हणजे मानला जातो किंवा त्याला देव मानला जातो. अनेक महिला पण बघते त्या बरं का, बकासूरमुळे बघते त्या. म्हणजे स्वयंपाक राहू दे बाजूला, पहिलं कसं मालिकेला म्हणायची मालिका आहेत, मालिका मालिका आल्यानंतर माणसं म्हणजे ही करत नव्हती, म्हणजे स्वयंपाक सोडून मालिका बघायला जायची. पण आता स्वयंपाक सोडून बकासूरला बघायला जाते ते, त्याचा गटबीट किंवा त्याला ज्यावेळेस तो पळा येतो त्यावेळेस लाईव्हची संख्या पण एकदम हजार लाखात नसते, हजारात नसते.
नाही, आता काय झालं माहिती आहे का, अलीकडे बैलगाडी क्षेत्राला एक मोठं ग्लॅमर आलंय. बकासूर आहेच, बकासूर बरोबर आता कॉकटेल आहे म्हणा, पिस्टन आहे, सर्जा आहे, गोडचा सर्जा आहे, राजधानीचा आपला बलमा आहे, अशा अनेक माहिती आहे, अशी अनेक बैल आहेत ती की ज्यांनी आता खरोखर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आणि त्यामुळे ह्या सगळ्यांच्यामुळं बैलगाडी क्षेत्राला एक वेगळं ग्लॅमर आलंय. आणि जसं तरुण आपण पहिलं म्हणतो तरुण वर्गांचा एक खेळ आहे, तसं आता महिला आता वर्गात उतरा लागलाय. म्हणजे याला सगळेच कारणीभूत, म्हणजे आता जी सगळे नंदी आहेत ना, सगळे नंदीला कारणीभूत आहेत बैलगाडी क्षेत्राला.
बर, तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की बैलगाडीत म्हणजे कसं एक फॅशन झाली लोकांना आणि ट्रॅक्टरवाली म्हणा, ट्रॅक्टर उभं करून मग बैलगाडी बघते ती, म्हणजे लाईव्ह बघते ती.
काय झालं माहितीये का, सगळ्यात मोठं योगदान आहे तुमच्या युट्यूबवाल्यांचं. युट्यूबवाल्यांच्यामुळं प्रत्येक घराघरामध्ये ही स्पर्धा पोचली आणि स्पर्धा ही वाढू लागली. तुम्हा सगळ्यांना एक आपलं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक थोडीशी आमची एक खंत आहे की तुम्ही अलीकडच्या काळामध्ये जे लहान मुलांच्या बाईट घेताय, काय होतं, एक पोरग आज चॅनल पुढे आलंय, दुसऱ्या पोराला वाटतं की मी सुद्धा यावं, म्हणून काय तर ते वेगळं करायला बघतंय. पण काय विषय आहे, त्याचं भवितव्य आहे, थोडंसं नाही का सेटल होऊन या क्षेत्रात बघितलं चांगलं आहे.
बरोबर.
पण आणि काय झालं माहिती आहे का, प्रत्येक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून असं व्हायला लागलं की तुम्हाला आम्ही दोष देत नाही, पण थोडंसं तुम्ही बी थोडं लक्ष दिलं पाहिजे की जी बारकी मुलं आहेत त्यांना काहीतरी एक वेगळं वेळ लागू नये. तुम्ही आता परवा एक छोट्या मुलाची बाईट घेतली, आम्हाला त्याबद्दल काय म्हणजे मला काय दुमत नाही.
बर.
पण आता झालंय काय माहितीये का, एक वेगळा वळण लागायला लागलंय की बाबा एक लहान मुलांचं नाही का, प्रत्येक मुलगा आता परवा एका मुलाला बाईट टाकले की मी स्वतः बैलगाडी मालक आहे, आपल्या घरी एक गाई असावी, काय असावी.
हा हा,
परत परवा दिवशी तात्यांची एक बाईट पडली होती, त्यात 2-3 मुलं होती.
नाही बरोबर आहे, विषय काय होतो.
परत एक मुलगा समालोचक आहे, वाचतो त्या समालोचक ती पोरगाही नाही, त्या पोरला अजून वाचता येत नाही.
हा हा,
मग आता आपण समालोचक म्हणजे जरा चिठ्ठी काढल्यानंतर वाचायला पाहिजे,
त्याला वाचा येत नाही. हा
त्याला वाचा येत नाही, मग तो समालोचक चांगला करतो, त्याच्या ह्या गोष्टीला काही उपयोग नाही हो. वाचता आलं पाहिजे, तो स्वतः आधी सक्षम झाला पाहिजे, साक्षर झाला पाहिजे आणि मग पुन्हा एक क्षेत्र निवडलं पाहिजे. आमचं मत नाही की तुम्ही क्षेत्र निवडू नका, फक्त आपण आधी साक्षर व्हा, स्वतः पाया उभा राहा आणि त्यानंतर एक क्षेत्र निवडा.
बरोबर आहे, बरोबर आहे. मित्रांनो, लहान मुलांची खरंच काय होतं माहिती का, मला बाईट एकाची बाईट घेतली की मला वाटतं माझी पण बाईट होईल. आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे जी ती असंच होतं मोरे सारखं फॅन आहे तुमचं बरं फॅन आहे की तुमच्यासारखं पोकरा बघते बारकी पोरं.
मी काय आता म्हटलं 100% आपल्याला चेंज झालं पाहिजे.
हम्म
आता मोदी सरकार बघत मी आहे म्हणा, आम्ही तरी आता थोडंसं ओल्डमध्ये गेलोय, यंग पिढी आली पाहिजे.
हा
पण एवढी ज्यांना अजून जे चड्डीत आहेत ते समालोचन करता आले हे आपल्याला म्हणजे ते बरोबर वाटणार नाही.
हा हम्म
कारण का त्यांचं भविष्य आहे, त्यांचं भविष्य घडलं पाहिजे, त्यांचं भविष्य घडून आज आमच्या जागी विकास सर असतील, क्वालिफिकेशन माणूस आहे, म्हणजे एक शिक्षक आहे, मला वाटते त्यांचं BA B.Ed झालं, क्वालिफाईड माणूस आहे.
बर बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही समालोचक करता ते म्हणजे वर बसला असतो, कुठली गाडी एक नंबर करेल किंवा हे आमचं म्हणून ही गाडी एक नंबर केली तुम्ही म्हणत नसाल, पण तुम्हाला कसं वाटतं की बाबा ही गाडी गटावर कळतं, सेमीवर कळतं का तुम्हाला एक नंबर करेल?
हा काय थोडस नजर अंदाज असतो, बाबा गटाला ही गाडी यावं एवढ्यांदा पाहिली, सीमेला आता ही गाडी इथं पाहिली आणि फायनलला म्हणून आता ती गाडी त्याकडला गेलो, मग त्या गाडीचा स्पीड काय लागेल, बाबा ह्याकडला गाडी आली हे काय लागेल, किंवा मध्ये आहे गाडी त्याचं काय थोडंफार त्यातलं ते रोजचं डोळ्याखाली असतं त्यामध्ये कळत जातं.
हम्म
या
आज कोण वाटत होतं एक नंबर करेल?
मला वाटत होतं बेरणगीचा राजा आणि आपला रायफल एक नंबर करेल.
बर, म्हणजे अजून ती निकाल मित्रांनो नाही झाला अजून, पण अजून पण काय सांगता येत नाही.
हा नाही, ती गाडी गटाला जरा चांगलीच पाहिली होती, सीमेला चांगली पाहिली होती.
हम्म
त्याला फाईट थोडीच थोडी द्यायला मोरदरे हरण्या आणि गोरचा सर्जा होता, तिकडे बकासूर होता आणि इकडे पिस्टन होता.
हम्म हम्म
पण झालं काय, तर ह्या गाड्या इकडे लागल्या, ती काय बकासूर त्याकडे गेली आणि मोरदरीच्या आणि त्या ह्याच्यामध्ये राजानं रायफल होती, त्यामुळे त्या गाडीला स्पीड लागणं साहजिकच आहे.
बर, सांगचाल पिस्टन बद्दल आजकाल म्हणजे घरची पण गाडी चांगली पळते तुमची.
हो, घरचे तर पळते आणि हे नियोजन आधी जात, त्याच्यामुळे ही गाडी आज आणली. गाडी चांगली पळाली, गटाला सीमेला चांगली पळाली.
तर मित्रांनो, बकासूरला आणि पिस्टनला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, धन्यवाद.